आणि आपल्याला एप्रिल पेड इन मे मध्ये नवीन वेतन मिळेल सगळे सांगत होते प्रयत्न करतो चालू आहे मी एकट्याने ताकदीने सांगण्याची हिंमत केली होती की नाही मार्चमध्ये होईलच आज ए पी सी कमिटीची बैठक होती आज सकाळीच मी आणि दत्तात्रय सावंत आम्ही माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांची भेट घेऊन त्यांना नेहमीप्रमाणे विनंती केली टी पी सी कमिटीच्या बैठकीच्या वेळेस मंत्रालयात हे सगळे जे उभे आहेत आम्ही सर्व हजर होतो आता आतमध्ये जायला काही भेटलं नाही कारण तुम्ही काही विद्यमान आमदार ठेवलं नाही पण बाहेरून का होईना जेवढी फिल्डिंग लावता येते तेवढी लावली आता विषय मीटिंग संपल्यानंतर श्रीत सौरव विजय यांना भेटलो त्यांनी सांगितलं की ही गोपनीय माहिती आहे मी तुम्हाला हे देऊ शकत नाही पण फक्त मी तुम्हाला हस्तांदोलन करतो त्यानंतर दुसरे एक अधिकारी त्यांना भेटलो त्यांनी सांगितलं की गोपनीय आहे पण तुम्हाला इतकंच सांगतो की होऊन जाईल आता याचा अर्थ तुम्ही काय काढायचा तो काढा मी तुम्हाला वस्तुस्थिती जे काही घडलं म्हणजे खैरे सर काकांच्या समोर तेवढंच सांगितलं पण मला विश्वास आहे की आपली पुरवणी मागणीमध्ये मागणी मंजूर होईल ई पी सी कमिटीने ती केली असेल आणि आपल्याला एप्रिल पेड इन मेमध्ये नवीन वेतन मिळेल परमेश्वरा जो प्रार्थना पण आहे तशी सगळे प्रयत्न तोपर्यंत गोपनीय माहिती काढता येते का अजून बाहेरून तोही प्रयत्न करतो आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करतो सोडत नाही म्हणजे आज पहा सकाळी आठ वाजल्यापासून तर आता ए पी सी कमिटीची बैठक संपेपर्यंत आम्ही सगळे इथंच आहोत तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ लड़ म्हणा लढतोय धन्यवाद असतं